नमस्कार, MAJHA INDIA NEWS. इंदापूर तालुक्यात अवैध उत्खननाचा सुळसुळाट.
मी सामाजिक कार्यकर्ता भगवान बापू खारतोडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या इंदापूर तालुक्यामध्ये अवैध खडी क्रशर जे आहेत त्याचा सुळसुळाट झाला आहे. त्यासाठी मी एक पत्र दिलं होतं जिल्हाधिकाऱ्यांना की तीन तीन दोन हजार पंचवीसला आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये अवैध खडी क्रशर आहेत. त्यांनी पत्र काढलं की अवैध खडी क्रशर पंधरा दिवसामध्ये बंद करतो आणि अवैध उत्खनन दोन महिन्यामध्ये बंद करतो. आज एक वर्ष झालं तरी या इंदापूर तालुक्यामध्ये अवैध क्रशरही चालू आहेत आणि अवैध उत्खनन चालू आहे. याचा पुरावा म्हणून माझ्या हाता हातामध्ये एक पत्र आहे. याच्यामध्ये ज्योतिर्लिंग स्टोन क्रशर निरगुडे याच्यामध्ये जे काही खडी क्रशर आहे या खडी क्रशरला परवानगी आठ दहा दोन हजार पंचवीसला आलेली आहे, परंतु हा खडी क्रशर तेवीस चार दोन हजार पंचवीसला चालू होता असा अहवाल मंडल अधिकारी भिगवण यांनी दिलेला आहे. आणि याच्यामध्ये हा स्पष्ट अहवाल बघा, म्हणजे हा अवैध खडी क्रशर आहे हे सिद्ध होतं. आणि या अवैध खडी क्रशरला जे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे त्यांनी दंडही टाकलेला आहे. याचं पत्र दिलं आहे त्यांनी की आठ हजार सहाशे सत्तर रुपये दंड टाकला आहे. म्हणजे हा अवैध क्रशर चालू आहे हे सिद्ध होतं. दुसरा आहे अवैध उत्खनन. आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये ज्योतिर्लिंग स्टोन क्रशरनेच निरगुडे गावामध्ये अवैध उत्खनन केलं आहे. सुरुवातीला नोटऱ्या केल्या, पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर नोटऱ्या केल्या. ह्या नोटऱ्या दहा एक दोन हजार चोवीसला केल्या, उत्खनन केलं आणि परवानगी काढली तेवीस पाच दोन हजार पंचवीसला. जिल्हा आराखड्यामध्ये समाविष्ट केले, परवानगी परवानगी नाही त्याला. म्हणजे हे सिद्ध होतं की नोटऱ्या अगोदर चोवीसपर्यंत दहा एक चोवीसला आणि उत्खनन तेवीस पाच दोन हजार पंचवीसला प समाविष्ट, म्हणजे अवैध उत्खनन आहे सिद्ध होतं. आता मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो. आज तारीख आहे सतरा दोन दोन हजार पंचवीस. या दिवशी मी कालही आलो होतो आणि ज्योती कदम जे आहेत उपजिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, यांनी सांगितलं की चोवीस तासामध्ये तुम्हाला जो काही अहवाल आहे तो आम्ही देऊ, परंतु त्यांनी आज अहवाल दिला नाही. जे काही खनी कर्मचारी अधिकारी आहेत आनंद पाटील यांनी यांना बोलून घेतलं क ज्योती मॅडमच्या कार्यालयामध्ये. त्यांनी सांगितलं की शुक्रवारी मी तुमचे जे काही प्रांताधिकारी बारामती आहे त्यांना त्यांनी स्वतः माझ्यासमोर फोन केला की अहवाल मागून घ्यावा. आणि त्या आनंद पाटलांनी पुन्हा जीवन बनसोडे यांना फोन केला की बाबा काय परिस्थिती आहे, तर त्यांनी सांगितलं की परवानगी आहे. म्हणजे कागदपत्र सांगतात की परवानगी नाही आणि हा तहसीलदार जीवन बनसोडे सांगतात की परवानगी आहे. याचा अर्थ काय की इंदापुरामध्ये सरकारी जी काही रॉयल्टी आहे ती न भरता अधिकाऱ्यांचं किस्सा भरण्याचं काम चाललं आहे, हे त्यातून सिद्ध होतं. कागदपत्र बघा आणि मला न्याय द्या अशी मी वारंवार सांगत आहे. म्हणून मी सव्वीस दोन दोन हजार पं सव्वीस रोजी या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण धरलं आहे. त्याच्या अगोदरच मला न्याय भेटेल असं.
MAJHA INDIA NEWS, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे.